डॉक्टर चंद्रशेखर क्षेत्रिय येवला येवला मेडिकल प्रॅक्टिशनर असोसिएशनचा अध्यक्ष त्याचप्रमाणे येवला आय एचा अध्यक्ष येवला शाखेचा त्याचप्रमाणे राष्ट्रवादी डॉक्टर से चा अध्यक्ष ह्या नाताने दोन गोष्टी आपल्याशी हितबूळ करी इच्छितो प्रथमतः आता हा जो ओला दुष्काळ आपल्या पूर्ण महाराष्ट्रावर आलेला आहे त्यामध्ये सरकार जी मदत करत आहे त्याबद्दल मी सरकारचे पहिले तर आभार मानतो आणि दुसरी गोष्ट केवायसी करून जी मदत चालू आहे त्याने मला जास्ती आनंद होतो कारण असं की ते डायरेक्ट जो अमाऊंट आहे किंवा पैसा आहे तो जो आहे तो शेतकऱ्याच्या खात्यावर जावा अशी माझी मनोमन इच्छा होती त्याप्रमाणे सरकार वागत आहे येवल्याकडनं मला पुढच्या या अपेक्षा आहेत भावी काळामध्ये तर येवल्याची जी परिस्थिती आहे ती पुढे चालून चंदीगड सारखं वातावरण इथे निर्माण व्हावं त्याचाच मतितार्थ असा मला सांगता येईल की मध्ये जी आपली दळणवळणाची योजना आहे तर ती दळणवळणाची योजना जी आहे ती आपले समजा आपले महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री व आपले भाग्यगृहाते छगन बुद्ध साहेब आपल्याला सगळे रस्ते तसे करून देतील आपल्याला सगळे सिग्नल सगळीकडे लावून देतील पण आपल्याला स्वतःला नागरिक म्हणून पण जबाबदारी घेण्याची आवश्यकता आहे की आपली घाण आपण रुचलायची आपली गाडी आपणच स्लो करून चालवायची लोकांना धक्का लागणार नाही असा आपण बघायचं आणि त्याचबरोबर सिग्नलचे पालन आपण स्वतःच करायचे कारण बनून तर लोक देतील आपल्याला किंवा साहेब देतील आपल्याला सगळं करून पण ते व्यवस्थित ठेवणे आणि वापरणे शेवट जे आहे ते आपल्या हातात आहे ही झाली येल्यापुरती मर्यादित गोष्ट त्याचबरोबर दोन हजार सत्तावीस मध्ये जे आहे नाशिकमध्ये कुंभ मेळाचा नियोजन होत आहे त्याच दृष्टिकोनातून साहेबांनी जे आहे दोन विमानपट्ट्या ज्या आहेत तिथं वाढवण्यासाठी प्रस्ताव दिलेला आहे मोदी सरकारकडे आणि तो मान्य होईल त्याचा परिणाम असा होईल की नाशिक जे आहे ते जगाच्या नकाशावर चालल्या जाईल विमान जे आहेत तिथं उतरली की त्या दृष्टिकोनातून ते एवढ्यापर्यंत पण येतील आपला पण रस्ता बनतो आहे सत्तावीस पर्यंत तो बनून तयार होऊन जाईल म्हणजे आपल्याला नाशिकला नाशिकतून जगाची बाजारपेठ मग ओपन होऊन जाते एकदम सुंदर आणि सोपं झालेलं आहे ते आणि पुढे चालून मला खूप अपेक्षा आहे की महाराष्ट्र सुद्धा जो आहे त्यांनी प्रगतीपथावर जसं समृद्धी महामार्गाने आपण गेलेलो आहे तसंच जे आहे आपल्याकडे जे वंदे भारत सुरू झालेले आहेत त्या ज्या ट्रेन्स आहेत अजून त्यांची संख्या वाढवावी जेणेकरून दळणवळण वाढलं की आपली आर्थिक प्रगती निश्चित होणार आहे महाराष्ट्र संपल्यानंतर भारताचा जर विचार आपण करायला गेलो तर भारतामध्ये जे आहे ते आपल्याला जे ऊर्जा स्रोत आहेत मूळ ऊर्जा स्रोत आहेत त्यांची जी आहे ऊर्जा स्त्रोत सापडणे व त्याच्यावर काम करणे हे आपल्याला आवश्यक आहे ऊर्जा स्रोताचा जो महत्व आहे ह्या ज्या ज्या देशांनी ओळखलं समजा अमेरिकेने पहिले ओळखलं तर ते देश हे महासत्ता झालेले आहेत ज्या देशांनी ते ओळखलं नाही ते माघं राहिलेले आहेत आपण ते आता ओळखत आहोत आणि आपण पुढे चाललेलो हो। आहोत आताच आपल्याला जर उदाहरण द्यायचं ठरलं तर भारत आणि अमेरिकेमध्ये करार मंजूर झालेला आहे ज्याच्यामध्ये भारताची आणि अमेरिकेची जी, जी ट्रेड आहे ती ट्रेड फेब्रुवारी महिन्यापासून सुरू होत आहे तर ही आहोत समजा ची जे प्रेसिडेंट आहेत त्यांनी चायनावर जे आहे जो टेरेस लागू केला रेर तो त्यांना एका दिवसात मागे घ्यावा लागला कारण चायनाकडे जे आहे ते रेअर इलेमेंट जे आहे त्याचं प्रमाण खूप जास्त आहे ते रेअर इलेमेंट म्हणजे काय तर उद्या चालून जे आहे ज्या बॅटरीज करता वापरण्यात येणारा जो थेलियम नावाचा जो पदार्थ आहे जो आपल्याकडं अजून त्याचा रिसर्च चालू आहे ते युरेनियम पासनं थेलियम पासनं जे आहे त्यांना पुढे जाता येणार आहे त्यांच्याकडे ते सोट अवेलेबल झालेलं आहे म्हणून त्यांच्यावर लादण्यात आलेली ही टेरे होती ती ट्रम्प साहेबांना मागे घ्यावा लागली आपल्याला थोडं जे आहे अजून आत्मनिर्भर व्हायला वेळ लागणार आहे त्याचबरोबर तुम्ही म्हटलात आता विचारलं की साहेबांना जे तुम्ही पुस्तकं दिले त्याच्यामध्ये नेमकं काय होतं तर नेमकं त्याच्यामध्ये ते तेच होतं पहिली गोष्ट म्हणजे एक युद्ध असतं हे जे शस्त्रास्त्राने लढलं जातं आणि दुसरं युद्ध जे असतं ते जे आहे आपण आपल्या लायब्ररीमध्ये काही आजार तयार करतात काही देश आणि दुसऱ्या देशांवर ते त्याचा वा, वापर करतात हे जे आहे पहिले महायुद्धापासून जे आहे हे चालत आलेलं आहे आता मागचा जो पिरियड मध्यंतरचा आपला खराब गेला त्याचा माझा संदर्भ द्यायचा आहे ते तुम्हाला लक्षात आला असेल मला काय म्हणायचं आहे याला म्हणतात जैविक युद्ध जैविक युद्धाच्या दृष्टिकोनातून त्यांनी हे सगळं केलं होतं त्याचबरोबर जे आहे आपल्याला एकच गोष्ट सांगायची आहे की आपल्याला पुढे जायचं असेल तर आपल्याला सगळ्यांना बरोबर शांतीच्या मार्गानेच पुढे जावं लागेल गौतम बुद्ध जे आहेत तेच आपले आदर्श शेवटपर्यंत राहणार आहेत त्याचबरोबर आता मला तुम्हाला एकच गोष्ट सांगायची आहे ती म्हणजे हेल्थवर हेल्थ म्हणजे तुमची प्रकृती त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं आहे की तुम्ही तणाव व्यतिरिक्त जीवन जगण्याची शैली तुम्ही जर अवलंबली तर तुम्ही शंभरी पर्यंत निश्चित तुम्ही पार करू शकता शेवटची गोष्ट आहे ती म्हणजे लॅप्रोस्कोपीवर लॅप्रोस्कोपी जी पुढे चालून जी आहे ही फक्त आता रोबोटिक सर्जरीकडे जाणार आहे विथ टेक्टाईल फीडबॅक हा याचा मतितार्थ गर्भार्थ मी तुम्हाला सगळं सांगितलं आहे हॅपी दिवाळी टू ऑल ऑफ यू श्री ज्ञानेश्वर खैरमोडे यांच्याकडून सर्व हिंदू बांधवांना दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा प्रभाग क्रमांक आठ यवला शहर येथील सर्व बांधवांना माझ्या हार्दिक शुभेच्छा दिवाळीच्या पवित्र सणानिमित्त आपल्या जीवनात सुख समृद्धी आणि आनंद येऊ दे ही श्री गणेशाच्या चरणी प्रार्थना दीपावलीच्या उजेडाने आपले जीवन उजळून टाका आणि नवीन आशा नवीन उमेद घेऊन पुढे चला आपला परिवार सुखी आणि समृद्ध व्हावा हीच इच्छा सर्व यवले वासीयांना दीपावली सणाचा हार्दिक हार्दिक शुभेच्छा आनंद उत्साह प्रकाश आणि प्रेमांचा संगम असलेला हा पावन सण तुमच्या आयुष्यात नवे प्रकाश पर्व घेऊन येवो घरात सुख समृद्धी नांदो आरोग्य उत्तम राहो आणि तुमचे सर्व संकल्प पूर्ण होत हीच या मंगल मंगलप्रसंगी मंगलकामना शुभ दीपावली शुभेच्छुक श्री सुभाष भाوسেব गांगुर्डे व सौ मीनाक्षी सुभाष गांगुरडे संचालक दी यवला मर्चंट को ऑपरेटिव बँक यवला शहराध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय संचालक भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती येवला संस्थापक ब्लू पॅन्थर सामाजिक संघटना